पारंपरिक ज्योतिष हे अत्यंत महत्वाचं आहे. पारंपरिक हा बेस आहे. त्या बेसच्या आधारानं इतर पद्धती, मग त्या अष्टक वर्ग ज्योतिष पद्धती असेल, नाडी ज्योतिष पद्धती असेल, kp असेल किंवा अनेक प्रकारच्या म्हणजे जेमिनी असेल, अनेक प्रकारच्या ज्योतिष पद्धती त्यामध्ये आहेत. त्या कुठल्याही तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरा, हरकत नाही, पण त्याचा बेस हा पारंपरिक ज्योतिष असतो. मग ज्या पद्धतीनं पारंपरिक ज्योतिष आपण वापरा म्हणजे वापर करायचा, इतर ज्योतिष पद्धती वापरायच्या, त्याच पद्धतीनं मी थोडंसं असं सांगेन माझ्या स्वतःच्या अनुभवानं. गेले अनेक वर्ष मी जेव्हा कन्सल्टिंग करतो त्यावेळेला सुरुवातीच्या काळात माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या की ज्या वेळेला आपण आपल्याकडे एखादी व्यक्ती येते, त्याचा एखादा काहीतरी प्रॉब्लेम आपल्याला सांगते, त्या प्रॉब्लेम आपण पत्रिकेच्या आधाराने जेव्हा बघायला जातो त्यावेळेला मला असे अनेक वेळेला अनुभव आले की त्याची पत्रिकेत ग्रहमान वगैरे फार चांगलं, गोचरी असेल, ट्रान्झिट असेल, फार चांगलं असतं.
चालू केलं म्हणजे फायटर असतात.
पावले सर, आवाज येतोय तुमचा? तर अनेक वेळेला असा अनुभव येतो मला व्यक्तींचा त्या की त्या व्यक्तीच्या काही वेळेला अशी परिस्थिती असते की गोचरी, ट्रान्झिट, पत्रिका सगळं चांगलं असतं, पण तरी सुद्धा त्या व्यक्तीला त्रास होत असतो. मी उदाहरण देईन, माझा एक कस्टमर आहे आता पश्चिम बंगाल कलकत्त्याचा, महापात्रा म्हणून मॅडम आहेत. त्या मॅडमचा मध्ये मागच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी मला असाच फोन आला. त्यांनी माझी अपॉइंटमेंट घेतली आणि त्यांनी मला पत्रिका, मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्यांना सगळं डिटेल्स त्यांचे मागवले होते. त्या पत्रिकेत त्यांनी पाठवलेल्या डिटेलच्या आधाराने मी पत्रिका बघितली आणि त्यांना कन्सल्टिंग नेहमीप्रमाणे करायला लागलो. तर माझ्या एक लक्षात आलं की त्यांची पत्रिका फार छान आहे, चांगली आहे. आता ठीक आहे, थोडेफार काही दोष पत्रिकेत दिसत होते, म्हणजे ऑपरेटिव्ह असेल, किरकोळ काही आजार असतील, प्रॉब्लेम असतील असं दिसत होतं, पण फार तीव्र काही असावं असं वाटत नव्हतं. मग त्यांची पत्रिकेचा अभ्यास मी केल्यावर माझ्या पद्धतीनं सगळ्या पद्धती वापरून जेव्हा मी अं, पत्रिकेचा अभ्यास केला त्यावेळेला माझ्या एक लक्षात आली गोष्ट, मी जवळचं उदाहरण म्हणून सांगतोय मी आत्ताच, की त्यामध्ये त्यांना कॅन्सर डिटेक्ट होईल असं त्यांच्या डॉक्टरनी त्यांना सूचना दिलेली होती, तशी लक्षणं त्यांना दिसायला लागलेली होती. मग त्यामध्ये मी बघितलं तर थोडंसं कॅन्सरचं असं आपण ज्या ज्योतिष पद्धतीनं किंवा ज्या पद्धतीनं कुंडलीत आपण कॅन्सरचं निदान करतो तसं तिथं ग्रहमान मला वाटत नव्हतं. मग तरी सुद्धा त्यांना कॅन्सर होतोय, कॅन्सर होतोय का होतोय, मला जरा थोडासा प्रश्न होता. तर नंतर माझ्या पद्धतीप्रमाणे मी काही प्रश्न विचारत गेलो, ते त्याचं उत्तर देत गेल्या. मग चर्चा करत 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 मी जेव्हा माझ्या पद्धतीनं वास्तुशास्त्राला हात घातला त्यावेळेला माझ्या एक गोष्ट लक्षात आली की त्यांच्या वास्तूमध्ये दो वास्तूमध्ये दोष असा होता की त्यांना मी विचारलं, तुम्ही झोपता कुठं, तुम्ही म्हणजे रात्रीची विश्रांती कुठं घेता? तर त्यांनी सांगितलं की नवरा, मी आता हा कष्ट जो पेशंट कस्टमर आहे माझा हा कलकत्त्यात आहे. मी तिथं त्यांना विचारलं, मी साताऱ्यात आहे, साताऱ्यातून त्यांना कन्सल्ट करत होतो. तिथं त्यांना विचारलं की तुम्ही झोपता कुठं, तर त्यांनी मला सांगितलं. मग ते दिशा सांगायला लागले, जरा प्रॉब्लेम येत होता त्यांना. मग मी काही सूचना केल्यावर त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी असं सांगितलं की मी आग्नेय गेले बावीस वर्ष नवरा बायको आम्ही आग्नेय कोपऱ्यात आमची बेडरूम आहे आणि तिथं आम्ही झोपतोय. तर थोडंसं आपल्याला आता काही जणांनी ज्योतिष ज्यांनी अभ्यास केलाय, आग्नेय दिशा ही कशाची कारकत्व असलेली दिशा आहे हे लक्षात आल्यावर साधारण समजायला सगळ्यांना सोपं जाईल. मग त्यामुळं त्यांना उष्णते, मग मी विचारलं अरे बापरे तुम्ही आग्नेय दिशेत बावीस वर्ष झोपताय, मग ठीक आहे तुम्हाला त्रास बाकीचे काय झाले, तर लक्षात आलं की त्यांना काही उष्णतेचे त्रास होत होते, त्यांच्या मिस्टरांना मूळव्याधीचा वगैरे पाईल्स वगैरे असा त्रास होत होता. मग हे सगळं लक्षात घेतल्यानंतर मग त्यांना मी विचारले काही की बाबा सकाळी उठल्यावर तुम्हाला फिलिंग कसं असतं, तर चिडचिड होती, आम्ही एकमेकावर नुसते आवाज टाकत असतो वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर मी साताऱ्यात होतो, त्या कलकत्त्यात आहेत, तिथली वस्तुस्थिती माझ्या लक्षात आली की बाबा ह्यांना आग्नेय कोपऱ्यात ह्यांचं झोपण्याचं ठिकाण असल्यामुळे ह्यांना प्रॉब्लेम आलाय आणि त्यामुळे हे होतंय. मग त्यानंतर मी त्यांना जागा बदलायला सांगितली, काही उपाय उपासना दिल्या, तर त्यानंतर त्यांना फरक पडला. आणि जेव्हा त्यांनी फायनल त्यांचं चेकअप केलं त्यावेळेला त्यांना थायरॉइड डिटेक्ट झालं. म्हणजे ते कॅन्सरची लक्षणं जरी वाटत होती तरी ते न होता त्यांना थायरॉइडचा आजार आहे असं सिद्ध झालं. थोडक्यात मला हे उदाहरण देऊन काय सांगायचंय, आता काही उदाहरणं अशी आहेत माझ्याकडे की काही मुली आहेत चांगल्या आहेत, म्हणजे जवळजवळ तीस वय झाले, बत्तीस वय झाले, हरकत नाही, पण त्या शिक्षिका आहेत, चांगलं पगार आहे, दिसायला चांगले आहेत, घरचं वातावरण चांगलं आहे, खर्च करून लग्न करायला तयार आहेत, पण त्या मुलीची लग्नच होत नाहीयेत. मग ते बघितल्यानंतर पत्रिका छान आहेत, लग्नानंतर या मुलीला चांगलं होणार आहे, लग्न ठीक आहे, शनीचा संबंध असेल तर लग्न लेट होईल, हरकत नाहीये, तसंही नाहीये. बरं माझ्या पद्धतीने मी सूत्र लावून बघितल्यानंतर लग्नाचा योगही त्यांना आता अनेक वेळा येऊन गेलाय, आताही आहे, पण तरी होत नाहीये. मग मी हे जेव्हा बघितलं तेव्हा माझ्या गोष्ट अशी लक्षात आली की त्यांना मी विचारत गेलो माझ्या पद्धतीनं, काही फॉर्म्युले माझे आहेत त्या फॉर्म्युले मी विचारत गेलो, तर तिथं मला असं लक्षात आलं की त्या नैऋत्य कोपऱ्याला त्यांची बेडरूम झोपायची नैऋत्य कोपऱ्याला आहे. तर माझं ह्या निमित्तानं सगळ्या आता जे लोक ऐकतायत त्या सगळ्या लोकांना एक माझं सांगणं आहे की ज्यांच्या ज्यांच्या घरी मुली आहेत, मग त्या लग्न झालेले असू किंवा लग्न व्हायचंय लहान असू, त्या मुलींना कोपरा हा झोपायसाठी वायव्य कोपरा दिला पाहिजे. जर तो नैऋत्य कोपऱ्याला मुलगी झोपत असेल तर त्यांना नक्की लग्नामध्ये, लग्न ठरण्यामध्ये अगदी शंभर टक्के अडचणी येतात, त्यांचं लग्न होत नाही. त्या लग्नाला मी अनेक अडचणी येऊन पुढं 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 सरकत जातं, त्यांचं लग्न फायनली होत नाही. अशा अनेक ठिकाणी माझ्या लक्षात आलं. आता हे उदाहरण दुसरं मी दिलं, अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. आता ही उदाहरणं देऊन मी काय सांगतोय, तर आपण जी लोक ज्या ज्या पद्धतीनं आपण ज्योतिषमध्ये कन्सल्टिंग करतो, ज्योतिषमध्ये आपण शंभर टक्के चांगलं काम करतो, केलंच पाहिजे. त्या पद्धतीनं आपण लोकांना त्याचे उपाय उपासना देतो, पण तरी सुद्धा काही वेळेला आपल्याला गुण येत नाही, रिझल्ट येत नाही असा अनुभव येतो. तर माझं ह्या निमित्तानं असं सांगायचं आहे सगळ्यांना की वास्तुशास्त्र ठीक आहे, तुम्ही वास्तू तज्ञ होऊ नका, पण वास्तूचा जसं म्हणजे मगाशी आपल्या चर्चेतनं लक्षात आलं असेल की त्याचा एक बेस म्हणून थोडासा वास्तूची ओळख तरी वास्तुशास्त्राची कमीत कमी आपल्याला असली पाहिजे. मग मी अनेकांना त्यानंतर मी जेव्हा जेव्हा असे सल्ले दिले तर वास्तू आणि ज्योतिष त्या आधारानं मग बाकी इतर तुम्ही न्यूमरोलॉजी वापरा, आता सरांनी सांगितलं असं अष्टक वर्ग मेंटेन करा, त्याचबरोबर तुम्ही हे काय रत्न द्या, उपाय उपासना द्या, मगाशी सरांनी सांगितलं तसं मंत्र द्या, वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही उपासना देऊ शकता. मला म्हणण्याचा उद्देश यामध्ये एकच आहे की काम करताना रिझल्ट देण्यामध्ये जर ज्योतिष कन्सल्टिंग तुम्ही करत असाल तर त्यामध्ये वास्तूचा बेसिक तरी अभ्यास तुमचा असला पाहिजे आणि तो असावा, ह्यासाठी मी माझा सगळ्यांना आग्रह राहील. आता आम्ही जे प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून सगळ्यांना वेगवेगळे कार्यशाळा घेतोय, त्या कार्यशाळा घेण्यामागचा उद्देशच हा आहे की आपला असणारा ज्योतिषी, आपला असणारा सभासद हा सर्व ज्ञानी असला पाहिजे. मग त्याला रत्नशास्त्राचा अभ्यास पाहिजे, न्यूमरोलॉजीचा अभ्यास पाहिजे, त्याचबरोबर त्याला वास्तुशास्त्राचा अभ्यास पाहिजे. ज्योतिषमध्ये तर तो कामच करतोय. ह्या माध्यमातून जेव्हा तो काम करायला लागेल त्यावेळेला लोकांना शंभर टक्के रिझल्ट देण्यासाठी त्याला नक्की फायदा होतो. वास्तूच वास्तुशास्त्र हे फार मोठी गरजेची गोष्ट आहे. माझं तर मत स्वतःच्या कन्सल्टिंग इतक्या वर्षाच्या कार्य अनुभवानं मी एकच सांगू शकेन, कुठल्याही व्यक्तीला मिळणारं चांगलं फळ असेल, वाईट फळ असेल किंवा कुठलंही फळ जे आहे त्या फळामध्ये पहिली त्याची पत्रिका कारणीभूत असते, कुंडली कारणीभूत असते, त्यामध्ये असणारं गोचर असेल किंवा ओरिजिनल पत्रिका असेल, लग्न कुंडली असेल, ही कुंडली कारणीभूत आहे. त्याचबरोबर त्याची राहण्याची वास्तू, वास्तू ही सेकंडरी कारणीभूत आहे. आणि तिसरं त्याचं कर्म, म्हणजे जर पत्रिका चांगली आहे तरी त्याला त्रास होतोय किंवा यश मिळत नाहीये तर त्याच्या वास्तूमध्ये दोष असू शकतो. वास्तू पण चांगली झाली, सगळं मेंटेन केलं व्यवस्थित, वास्तुशास्त्र मेंटेन केलं आणि कुंडली पण चांगली आहे तरी प्रॉब्लेम आहे, तर नक्की समजून जायचं की त्याचं कर्म काहीतरी चुकतंय. ह्या कर्म, वास्तू आणि कुंडली या तिन्हीचा अभ्यास करून जर लोकांना तुम्ही कन्सल्टिंग करत असाल तर शंभर टक्के रिझल्ट तुमचा यायलाच पाहिजे. त्या मताशी मी तर स्वतः तो अनुभव घेतोय. अनेक वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमधून मला या गोष्टी लक्षात आल्या की ज्या पद्धतीने तुम्ही कुंडली बघता त्याच पद्धतीने त्याची वास्तू पण बघितली पाहिजे. मग वास्तू ज्या वेळेला आपण बघायची त्याचा बेसिक अभ्यास आपल्याला असलाच पाहिजे. मग आता त्या निमित्तानं मी सहा तारखेला आता पावले सरांनी सांगितलं सहा सप्टेंबर पासून दहा सप्टेंबर पर्यंत पाच दिवसाची एक कार्यशाळा, त्या कार्यशाळेत मी हेच लोकांना समजून देणार आहे की ज्योतिष काम करताना किंवा astrologer म्हणून तुम्ही काम करताना वास्तूचा बेसिक अभ्यास. आता तिथं वास्तूचे तुम्ही जायची, आता मी कलकत्त्यातल्या व्यक्तीचं साताऱ्यात बसून कन्सल्टिंग करू शकलो वास्तूचं सुद्धा, ह्याला अर्थ याचा अर्थ असा आहे की तुम्हाला बेसिक जरी वास्तुशास्त्राची माहिती झाली तरी सुद्धा तुम्ही त्याला कन्सल्टिंग देऊ शकता. मग नंतर तुम्ही वास्तुतज्ञ जर झाला तर मग वास्तूची परीक्षण जागेवर जाऊन करणं, वास्तू व्हिजिट करणं, त्याच्या रेमेडी करणं हा भाग नंतरच आहे. पण त्या करा न करा, पण कमीत कमी ज्योतिष म्हणजे astrologer म्हणून काम करताना तुम्ही प्राथमिक वास्तू म्हणजे बेसिक वास्तू तरी कमीत कमी माहिती करून घ्यावी असं माझं मत आहे. आता त्या सहा सप्टेंबरला सुरुवात होतीये, सहा सप्टेंबर ते दहा सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये जी वास्तूची माझी कार्यशाळा होणार आहे त्या कार्यशाळेमध्ये मी हे बेसिकच लोकांचं पक्क करून घेण्याचा माझा विचार असणार आहे. आता आपल्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर त्यांनी ते पावले सरांशी, अतुल सरांशी संपर्क करावा, त्याच्यासाठी ऍडमिशन वगैरे घ्यावं, काय असेल त्या प्रोसेस पुऱ्या कराव्यात. त्यामध्ये वास्तुशास्त्र बेसिक आणि वास्तुशास्त्राचा वापर कसा करायचा, मग त्याच्या रेमेडी असतील काय असतील, ह्या सगळ्याचा अभ्यास मी घेणार आहे. त्यामध्ये साधारण माझा अभ्यासक्रम असा असणार आहे, वास्तुशास्त्राची ओळख. वास्तुशास्त्राची ओळख म्हणजे काय, तर वास्तुशास्त्र म्हणजे काय हे तरी आपल्याला पहिले समजलं पाहिजे. तर माझं मत असं झालेलं आहे की वास्तुशास्त्र म्हणजे जे आपली पंचमहाभूत, आपण पंचमहाभूत आपल्याला माहिती आहेत, मग त्यामध्ये पंचमहाभूतामध्ये आकाश पहिला असेल, वायू असेल, पाणी असेल, अग्नी असेल, पृथ्वी असेल, ही पंचमहाभूत आहेत. ही पंचमहाभूतानंतर आपल्या आठ दिशा, आठ दिशामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, नैऋत्य, वायव्य, आग्नेय, ईशान्य ह्या आपल्याला दिशा माहिती आहेत, आठ दिशा. त्याचबरोबर ऊर्ध्व दिशा म्हणजे आकाश वरची दिशा आणि आदर दिशा म्हणजे खालची, आपण त्याला पाताळ म्हणतो. अशा ह्या दिशा, आठ दिशा आणि पंचमहाभूत ह्याचा समन्वय. आपण जी वास्तू, आपण ज्या कुठली व्यक्ती असू त्या वास्तू सुद्धा अनेक प्रकारच्या आहेत. राहण्याची वास्तू वेगळी, व्यावसायिक वास्तू वेगळी, हॉटेल वेगळं, किराणा माल दुकान वेगळं, अनेक प्रकारच्या वास्तू म्हणजे त्या वास्तू आहेत. वास्तूमध्ये पंचमहाभूत आणि अं, हे म्हणजे अष्टदिशा ह्यांचा समन्वय साधून जर वास्तू ती उभारलेली असेल तर त्यामध्ये चांगलं यश मिळतं. ह्याचाच अर्थ असा की पंचमहाभूत आणि अष्टदिशा ह्यांचा योग्य समन्वय साधणारं शास्त्र, की ज्या शास्त्राचा वापर आपण वास्तूमध्ये करायचा आहे ते शास्त्र म्हणजे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्राची बेसिक व्याख्या मी अशी करतो की पंचमहाभूत आणि अष्टदिशा ह्यांचा समन्वय साधणारं शास्त्र वास्तूमध्ये, ते शास्त्र म्हणजेच वास्तुशास्त्र होय. मग त्याचा योग्य समन्वय जर आपण साधलेला असेल तर आपल्याला नक्की यश मिळत राहतं. मग ते घरामध्ये असेल किंवा इतर व्यावसायिक वास्तूमध्ये असेल, ते जर व्यवस्थित केलेलं असेल आपण सगळी रचना वास्तूची, तर त्यामध्ये आपल्याला नक्की यश मिळतं, सुख, समाधान, आनंद, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित असतात ते नक्की मिळत असतात. आता थोडंसं कसं आहे, अं, म्हणजे आपण दैनंदिन जीवनात सुद्धा वावरत असतो, त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे, कुठं वस्तू काय, आता उदाहरणार्थ हे लग्नाचंच मगाचं मी घेतो. लग्न होण्यासाठी एखादी मुलगी आपल्याकडे जातक म्हणून आलेली आहे आणि तिचं लग्न ठरत नाहीये, तर त्यामध्ये सुद्धा ज्योतिषचा वापर, वास्तू ज्योतिष म्हणून एक वेगळा पॅटर्न आहे थोडक्यात, किंवा एक वेगळा प्रकार आहे.
तर वास्तू ज्योतिषचा वापर करून सुद्धा आपण एक काही रेमेडी त्यांना घरामध्ये वास्तूमध्ये देऊ शकतो की त्या रेमेडी केल्यानंतर त्यांना लग्न होण्यासाठी नक्की फायदा होतो. म्हणजे आपण कुंडलीप्रमाणे बघून वेगळ्या पद्धतीची रेमेडी आपण ज्योतिष पद्धतीची देणारच असतो. तो मंत्र असेल, रत्न असेल, ज्या काही कुठल्या रेमेडी असतील त्या देतोच आपण. पण वास्तूमध्ये सुद्धा जर त्याच्या जोडीला जर ऍडिशनल रेमेडी जर तुम्ही दिली तर ते फळ लवकर मिळण्यासाठी त्यांना नक्कीच फायदा होतो. आता त्यामध्ये परत आता अष्टदिशा दिशा ते आता थोडस अष्टदिशामध्ये मी जातो. अष्ट मी आता जे शिकवणारा अभ्यासक्रम साधारण त्याची एक थोडक्यात वर्णन मी सांगणार आहे तुम्हाला. अष्टदिशा म्हणजे अष्टदिशा आपल्या लक्षात आल्या, ज्या मगाशी सांगितलं पूर्व पश्चिम वगैरे त्या अष्टदिशा, त्यांचे दिशा पालक, मग त्याचे दिशा पालक आहेत वेगवेगळ्या दिशांचे, मग त्या दिशा पालकांची वाहन काय, असं तो वेगळ्या पद्धतीचा अभ्यास, त्याच्या खोलात मी आता जात नाही थोडस. त्यानंतर मूळ मुद्द्यावर आपण जाऊया थोडस की म्हणजे ज्या वेळेला वास्तू आपण परीक्षण करायला जातो त्यावेळेला ते वास्तू परीक्षण करताना आपल्याला होकायंत्राची गरज असते. मग ते होकायंत्र कसं असतं, काय असतं, ह्याचाही अभ्यासक्रम मी शिकवणार आहे. त्याच नंतर आपण प्लॉट, आता मूळ मुद्द्यावर जाऊ. आपली कुठली वास्तू उभारताना आपल्याला पहिला महत्वाचा काय असतो तर प्लॉट महत्वाचा असतो. मग तो प्लॉट जो महत्वाचा आहे तो प्लॉट कसा आहे, चौकोनी आहे का त्रिकोणी आहे, आयताकृती आहे का गोल आहे, मग अशा पद्धती अनेक प्रकार आहेत. म्हणजे त्या प्लॉटमध्ये गोमुखी आहे का व्याघ्रमुखी आहे, असे अनेक प्लॉटचे प्रकार. मग त्या प्लॉटची निवड करताना त्या प्लॉटचा आकार कसा आहे, प्लॉटचं सभोवतालचे चढ उतार कसे आहेत, कुठल्या दिशेला काय चढ, कुठल्या बाजूला चढ आहे, कुठल्या बाजूला उतार आहे, कुठल्या बाजूला सपाटी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा प्लॉट निवडताना पहिलं काय असतं वास्तूचं तर प्लॉट निवडणे. प्लॉट निवडताना ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये प्लॉटच्या सभोवताली आपले रस्ते असतात. मग कुठल्या बाजूला कुणाच्या प्लॉटच्या पश्चिमेला रस्ता आहे, कुणाच्या पूर्वेला रस्ता आहे, उत्तरेला आहे, दक्षिणेला आहे. तर असे प्लॉटच्या कुठल्या बाजूला रस्ता असल्यानंतर काय फळ मिळणार, कुठल्या बाजूला असल्यानंतर काय नुकसान होणार, अशाही काही अभ्यास प्लॉटची निवड करताना आपल्याला करावा लागतो. काही वेळेला प्लॉटला कट असतात, म्हणजे एखादा कोपरा कट झालेला असतो, म्हणजे साठ बाय वीस, म्हणजे साठ बाय साठ म्हणजे धरलं तर चौकोनी प्लॉट धरून चालू आपण, तर साठ बाय वीस झाला तर तो कुठल्या तरी एका कोपऱ्यात निमुळता झालेला असतो किंवा लहान झालेला असतो. मग तिथं जो प्लॉट कमी झाला एकच कोपरा, समजा असं जर म्हणजे काय म्हणतो त्याला, चौकोनी न होता एक कुठला तरी कोपरा कट होतो, त्याला आपण कट म्हणतो. मग त्यावेळेला जो कट होतो कोपरा, त्या कटचा तोटा काय, फायदा काय, ह्याचा अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर प्लॉटची विधिशुला, म्हणजे आपण ज्यावेळेला एखादा प्लॉट आपला असतो त्यावेळेला समोरून एक रस्ता येऊन आपल्या म्हणजे आपल्या दारातून जो रस्ता चाललेला असतो आडवा, त्या रस्त्याला समोरून एक रस्ता येऊन मिळतो आणि तो आपल्या बरोबर घराच्या समोर येतो, त्याला आपण टी जंक्शन, थोडक्यात विधिशुला असं म्हणतो. तर ते असल्यावर त्याचे फायदे काय, तोटे काय, हे आपण प्लॉटची निवड करताना विचारात घेणार असतो. त्यानंतर मग हे प्लॉटचा निवड झाल्यानंतर प्लॉटचा निवड आपण ठरवली की कशा कशा मार्गाने प्लॉट आपण करणार आहोत, ते झाल्यानंतर ठरवल्यानंतर आपण ते ठरवल्यानंतर एक लक्षात येतं की प्लॉट झाल्यानंतर बांधकाम सुरू करतो आपण. बांधकाम सुरू करताना वास्तूचं बांधकाम कसं करायचं, कुठून सुरू करायचं, कुठल्या बाजूने करायचं, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण घेणार आहे. मग त्यामध्ये वास्तुशास्त्राचा वापर मग पुढे घरामध्ये वास पहिल्यांदा प्लॉट प्लॉटमध्ये वास्तुशास्त्राचा वापर आपण केला तर कशा पद्धतीने प्लॉटचा निवड केली, सगळ्यानंतर वास्तू बांधायला घेतली, मग बांधायला बांधताना पुन्हा काय करायचं, मग तो रस्ता झाल्यानंतर प्लॉट रस्ता सगळं बघितलं आपण सगळं. पुढे गेल्यानंतर घरात वास्तू बांधताना वास्तूचा पाणी साठा, मग तो पाणी साठा खालची जमिनी लगतची टाकी कुठं असावी कुठं नसावी याचाही अभ्यास करावा लागतो. वरची टाकी पाण्याची कुठं असावी कुठं नसावी ह्याचा वेगळा विचार करावा लागतो. जिना कुठल्या बाजूला असला पाहिजे कुठल्या बाजूला नसला पाहिजे. त्याचबरोबर गेट असेल, आपलं कंपाऊंडचं गेट असेल, घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे कुठल्या बाजूला जास्त असल्यावर फायदा होतो. म्हणजे समजा उत्तरेला असला तर आर्थिक दृष्ट्या असेल, व्यावसायिक दृष्ट्या असेल, किंवा प्रतिष्ठा, मान सन्मान, आनंद, सुख, समाधान मिळण्याच्या दृष्टीने फायदा होतो. त्याचबरोबर पूर्वेला जर आपलं मुख्य प्रवेशद्वार गेट असेल, व्यक्तीला पदोन्नती मिळणं, महत्वाची पदं मिळणं, त्याचबरोबर म्हणजे राजकीय पद मिळणं, संघटनेची मोठी पदं मिळणं. आता माझंच उदाहरण आता बघताय आपण, माझ्या घराचं पूर्वेला आहे दार, ह्याचा फायदा आपल्याला नक्की होत असतो. त्याचबरोबर म्हणजे आपल्या शासकीय अधिकारी असतात, मोठमोठ्या पदावर पदोन्नती मिळणं, पदावर काम करायला मिळणं, असे काही फळं त्यातनं मिळत असतात. आता आग्नेयच्या कोपऱ्यात काय, आग्नेय कोपऱ्यात जर तुमचं पाणी साठा असेल त्याच्यामुळे काय नुकसान होतं, आग्नेय आग्नेय दिशेला किचन असेल तर त्याचे फायदे काय होतात, हे सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने आपण सगळं थोडंसं बघणार आहोत. स्वयंपाकघर कुठं असावं, देवघर कुठं असावं, देवघर ईशान्येला असलं पाहिजे, देवाचा देवाची देवघर ईशान्येला पूर्वेकडे तोंड करून असलं पाहिजे, देवाऱ्यात काय असलं पाहिजे, हा सगळा अभ्यास वास्तुशास्त्रामध्ये आपण शिकवणार आहोत. आणि ती हल्लीच्या काळात वास्तुशास्त्र ही सुद्धा एक गरज आहे. हे वास्तुशास्त्र मी स्वतः तयार केले का? नाही. माझ्या अगोदरच्या म्हणजे पंडित सरांच्या वयाच्या लोकांनी तयार केले का? नाही. तर ह्याला एक सुद्धा फार मोठा प्राचीन इतिहास आहे. म्हणजे अगदी देवादिकातनी सुद्धा हे जे अनेक ग्रंथ आहेत त्या ग्रंथातनी त्याचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे ते विष्णू पुराण असेल, वेद असतील, पुन्हा म्हणजे आपण हे ऐकलं असेल व्यवहारात अनेक वेळा शिकताना की देवांचा वास्तुतज्ञ अं, विश्वकर्मा होता, राक्षसांचा किंवा दानवांचा होता तो मयासूर होता. ह्याला खूप फार मोठी पार्श्वभूमी आहे, फार मोठा इतिहास आहे याच्या मागं. वास्तुशास्त्राचा वापर हा सगळ्यांनी केलाच पाहिजे ह्या मताचा मी आहे, नक्की त्याची फळं मिळू शकतात. मग आता मगाशी आपण स्वयंपाकघर वगैरे पर्यंत आलतो, मग बैठकीची खोली आपली कुठल्या बाजूला असावी, बेडरूम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बेडरूम नैऋत्येला असावी, कुणाची असावी, मुलं असतील तर ती कुठं असावीत. मगाशी मी सांगितलं मुली असतील तर त्या वायव्य साईडला झोपल्या पाहिजेत, त्यांची बेडरूम वायव्येला असली पाहिजे. मुलांनी अभ्यासाची खोली कुठल्या बाजूला असावी, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास हा आपण वास्तुशास्त्रात करणार. त्याचबरोबर संडास बाथरूम, संडास बाथरूम संडास कुठे योग्य, संडास पश्चिमेला योग्य असतं, मध्यंतरी मध्यभागी भागी असेल तर, किंवा पर्यायी मग अगदी पश्चिम म्हणजे आग्नेय आपले सॉरी वायव्य कोपरा, वायव्य आणि उत्तर ह्याच्या कोप म्हणजे उत्तर वायव्य कोपऱ्यात जर तिथं पाच फुटावर एक सहा फुटावर वगैरे असं संडास बाथरूम जर होत असेल तर ते सुद्धा फायद्याचं ठरू शकतं. अशा काही गोष्टी आहेत. त्याचबरोबर आडगळीचं सामान कुठं असावं, गाडीचं पार्किंग कसं असावं. आता गाडीचं पार्किंग आपण समजा पश्चिमेकडे तोंड आहे घराचं आपल्या, बाबा उत्तर पश्चिम उत्तर म्हणजे सॉरी पश्चिम उत्तर म्हणजे थोडक्यात वायव्य कोपऱ्याला पार्किंग असावं, पूर्वेला असेल तर कुठं असावं. अशा अनेक गोष्टी वास्तुशास्त्राच्या माध्यमातून लक्षात येतात आणि त्याचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जर केला त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर विजेचा मीटर असतो आपल्या घरात असावा, जिन्याच्या पायऱ्या किती असाव्यात, नेहमी विषम संख्येत पायऱ्या असाव्यात जिन्याच्या, कुठलाही जिना असू देतो. त्याचबरोबर वास्तू सभोवतालची बाग ही उत्तरेला असावी, पूर्वेला असावी. अशा पद्धतीने काही संकेत आहेत, काही नियम आहेत. वास्तुशास्त्र शिकल्यानंतर त्या गोष्टी लक्षात येतात. ऑफिस, आता काही जणांचं कसं असतं, आता माझं उदाहरण रेसिडेन्स वर आहे आणि ऑफिस खाली आहे, मग घरात घरामध्ये ऑफिस त्याला आपण थोडक्यात म्हणतो. मग घरामध्ये ऑफिस असेल तर ते कसं असावं, त्याची रचना कशी असावी. ऑफिसमध्ये आता समजा मी काम करणार आहे, मग घराचा ऑफिसचा प्रमुख असतो, त्या प्रमुखानं कुठं बसलं पाहिजे, त्याची दिशा कुठल्या बाजूला असली पाहिजे, हे सगळं तुम्हाला जर योग्य पद्धतीनं लोकांना समजून सांगता आलं किंवा कन्सल्ट करता आलं तर त्याचा फायदा नक्की लोकांना होतो. तर माझं या निमित्तानं आता पावले सर वेळ किती आहे, थोडस मला आता ह्या पद्धतीनं आहे वेळ आहे अजून, हरकत नाही. तर मला असं म्हणायचं की वास्तुशास्त्राचा वापर आपण करायला लागलो आणि लोकांना सल्ला द्यायला लागलो तर ज्योतिषशास्त्राबरोबरच वास्तुशास्त्राचा सुद्धा नक्की फायदा होतो आणि आपला जातक जो आपल्याकडे व्यक्ती आलेला आहे तो समाधानी होतो, आपल्यावर खुश होतो. तर त्यासाठी सगळ्या ज्योतिषांनी जे जे astrologer म्हणून काम करतायत त्यांनी वास्तूचाही प्राथमिक का होईना पण थोडासा अभ्यास केला पाहिजे आणि त्या पद्धतीने सल्ला दिला पाहिजे. त्याचबरोबर आता वास्तुशास्त्रात काही वास्तूमध्ये दोष असतात, आता दोष आहेत हरकत नाही, मग आहे, आता पुढे काय करायचं, मग त्याला आपल्याला वास्तू रेमेडी म्हणजे आपण त्याला म्हणतो दोष दोष निवारण त्याचं करण्यासाठी जी रेमेडी असते, त्या रेमेडीमध्ये पहिल्यांदा आपण काय करतो, विना मोडतोड उपाय हा सगळ्यात सोपा असतो. विना मोडतोड म्हणजे काही दुरुस्त म्हणजे आपण करायला सांगण्यापेक्षा पहिल्यांदा काही वस्तू हलवणे, म्हणजे बेडरूम बाबा बेड तुझा इकडं ने, किचन बाबा तुमचं तिकडं ने, अशा पद्धतीने जेवढ्या मोडतोड न करता काही गोष्टी हलवा हलवी करायला सांगू शकतो आपण. त्या पद्धतीनं पहिल्यांदा काही सोपे उपाय, बाबा घरात कापूर जाळला पाहिजे किंवा काही गोष्टी अशा अनेक आहेत, म्हणजे मिठानं किंवा कापुरानं असं पाण्यानं पुसून घेतलं पाहिजे, अशामुळे काही वास्तुदोष निघू शकतात. ह्याच्या बाबतीतले जवळजवळ काही पन्नास एक उपाय, अगदी सोपे उपाय मी त्या वास्तुशास्त्र कार्यशाळेत लोकांना देणार आहे. तर त्यानंतर वास्तुशास्त्राचे असे किरकोळ उपाय केल्यानंतर काही मोठं काय करायची गरज आहे, म्हणजे अगदी तर नाहीच आहे, दोष निघू हलवा हलवी करून शक्यच होणार नाहीये. मग आता काय करायचं? मग काही जण पिरॅमिड रेमेडी म्हणजे पायरा रिमे पायरा वास्तू त्याला म्हणतात, पायरा रेमेडी करतात, पिरॅमिड बसवून वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. मग त्याचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला दिलं जातं, त्या पद्धतीने तुम्ही ते करून घेतलं की ती रेमेडी मग ते दोष निघण्यासाठी, दोष कमी होण्यासाठी नक्कीच त्या व्यक्तीला फायदा होत असतो. त्याचबरोबर वा आपण कलर रेमेडी, कलर रेमेडी म्हणजे एखाद्या ठिकाणी बाबा दोष आलेला आहे, एखाद्या कोपऱ्यात एखाद्या दिशेला दोष आलेला आहे, तर त्या दोषाला एखाद्या कलरची रेमेडी म्हणजे कलर देऊन किंवा कलरचा वापर करून अशा पद्धतीने ती रेमेडी केली जाते, ती कलर रेमेडी आहे. त्याचबरोबर फ्लॉवर रेमेडी, फ्लॉवर रेमेडीचा वापर म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीची फुलं, मग त्या तिथं ग्रहांचा विचार करतो आपण, त्या ठिकाणच्या दिशेचा विचार करतो, ह्याचा विचार करून मग ही फ्लॉवर रेमेडी असेल, कलर रेमेडी असेल, ह्या रेमेडीचा वापर केला जातो, त्या माध्यमातून दोष कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर अं विशेष अगदी सगळीकडे जास्तीत जास्त वापरला जातो तो प्रकार म्हणजे रेमेडीचा रत्नाध्याय, धातू अध्याय. रत्नाध्याय म्हणजे त्या पद्धती त्या ते दिशेला ज्या ठिकाणी दोष आहे त्या दोष विचारात घेऊन, तिथली दिशा लक्षात घेऊन, ग्रहाचं तिथलं अस्तित्व लक्षात घेऊन त्या पद्धतीने त्या ग्रहांची रत्न तिथं निक्षेपित केली जातात, पुरली जातात. मग त्या पद्धतीनं काही विधी असतात, त्याचे विधी केले जातात. मग अशा पद्धतीचा विधी करून रत्न निक्षेपित करून तो दोष काढण्याचा प्रयत्न केला जातो वास्तूतला, आपण रत्नाध्याय म्हणतो. तसंच धातू आहेत अनेक ग्रहांचे, अनेक ठिक दिशांचे, अशा पद्धतीनं कारकत्व असलेले धातूंचा वापर निक्षेपित करून, धातूंचा वापर करून पुरून तिथं अशा पद्धतीने दोष काढण्याचा प्रयत्न केला जातो, तर आपण धातू अध्याय म्हणतो. त्याचबरोबर काही यंत्र वापरली जातात, वास्तुदोषनाशक यंत्र, त्यामध्ये सर्व दोष सर्व दोष नाशक सर्व दोषनाशक यंत्र असेल, वास्तुदोषनाशक यंत्र असेल, गायत्री यंत्र, दुर्गाभिसा यंत्र, बगलामुखी यंत्र, कालसर्प यंत्र, रोगनिवारक यंत्र, स्त्री यंत्र, कुबेर यंत्र, लक्ष्मी गणेश यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, त्याचबरोबर धन्वंतरी यंत्र, श्री स्वामी समर्थ यंत्र, असे अनेक यंत्र आहेत ज्या यंत्रांचा योग्य ठिकाणी योग्य वेळेला वापर करून तर तिथं त्या पद्धतीने अस्तित्व तयार करून यंत्राद्वारे सुद्धा वास्तूतले दोष काढले जातात. अशा पद्धतीनं वास्तू दोष निवारणासाठी सुद्धा आपल्याला काम करता येतं. मग ठीक आहे, आता ह्या लोकांनी जर नाही स्वतः वास्तुतज्ञ झालं तरी पण त्याचा एक प्रायमरी अभ्यास ठेवावा, त्यासाठी वास्तुशास्त्राचा वापर गरजेचा आहे.